खजिन्यात शिल्लक नाही, सरकारकडून ठेकेदारांची सुरक्षा ठेव परत करण्याची तडजोड, सरकारी आर्थिक दिवाळखोरीची जाहीर कबुली, बदलते भारताचे नेते आणि रिकामे महाराष्ट्राचे तिजोरीचे कपाट, असं म्हणणं आता अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती इतकी नाजूक झाली आहे की कंत्राटदारांना त्यांच्या कामाच्या बदल्यात पैसे देण्याऐवजी त्यांच्या सुरक्षा ठेव आणि अतिरिक्त सुरक्षा ठेव परत करण्याची वेळ आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक विभागाने नुकतेच एका अधिकृत पत्रात मान्य केले आहे की अर्थसंकल्पीय लेखा शीर्षांतर्गत निधीच उपलब्ध नसल्यामुळे प्रलंबित देयके अडकली आहेत. परिणामी बांधकामे थांबली आहेत आणि ठेकेदारांची आर्थिक कोंडी झाली आहे. या परिस्थितीत सरकारने आता कंत्राटदारांकडून स्टॅम्प पेपरवर अंडरटेकिंग घेत त्यांच्या मूळ देयकांच्या बदल्यात सुरक्षा रक्कम परत करण्याचे आदेश दिले आहेत. हे कुठले धोरण? ही कुठली आर्थिक नियोजनशास्त्र? म्हणजे राज्य सरकारकडे निधीच शिल्लक नाही हे सरळ सरळ कबूल केलं जात आहे. या तडजोडीमुळे सरकार आपली दिवाळखोरी झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहे हे उघड आहे. ज्यांच्या नेतृत्वाखाली हजारो कोटींची जाहिरातबाजी केली जाते त्या राजकर्त्यांना विकास कामांसाठी ठेकेदारांची ठेव परत द्यावी लागते, ही गोष्ट महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या अपयशाची गाथा सांगते. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानांपासून ते पायाभूत सुविधांपर्यंत सर्वच क्षेत्रात निधीची टंचाई जाणवू लागली आहे. जिल्हा नियोजन मंडळांची कामे, रस्त्यांचे डांबरीकरण, आरोग्यसेवा, शिक्षण व्यवस्था सर्व ठिकाणी एकच चित्र, निधी उपलब्ध नाही. म्हणजे एकीकडे विकासाच्या गप्पा, दुसरीकडे गहाण पडलेली अर्थव्यवस्था. हे राज्य चालवले जात आहे का फक्त फोल घोषणा आणि छायाचित्रांसाठी? सर्वसामान्य जनतेच्या कररूपी पैशाचा असा वापर आणि त्यातून निर्माण झालेली दिवाळखोरी याला जबाबदार कोण? शेवटी फक्त एकच प्रश्न उरतो, महाराष्ट्राच्या खजिनात काय खरंच शिल्लक काही उरलंय का, की आता ठेवींची परतफेड म्हणजेच विकासाचं नवस्वरूप ठरलंय? शेवटी या राज्यात चाललंय तरी काय, हा प्रश्न पडलाय सामान्य जनतेला.